विजापूर रोडवरील मोतीबाग येथील श्री रेवणसिद्धेश्वर मंदिर हे एक महत्त्वाचे धार्मिक स्थळ आहे. हे मंदिर भगवान शिवा आणि सिद्धरामेश्वर यांना समर्पित आहे. याच मंदिराच्या सुशोभीकरण कामासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांनी प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे यांच्या सहकार्याने प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी नगरसेवक नागेश गायकवाड यांच्या विशेष प्रयत्नातून नागरिक स्थानिक स्वराज्य संस्था परिक्षेत्रात अधिसूचित विशिष्ट नागरिक सेवा व संहिता पुरविणे सन 2024-25 या एड अंतर्गत श्री रेवणसिद्धेश्वर महाराज मंदिर परिसर सुशोभीकरण कामासाठी 50 लाखांचा निधी उपलब्ध झाला. या सुशोभीकरण कामाचे शुभारंभ पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे चेअरमन धर्मराज काडादे यांच्या प्रमुख उपस्थितीत इच्छा भगवंताची सामाजिक बहुउद्देशीय संस्थेचे सर्वेसर्वा मार्गदर्शक लक्ष्मण मामा जाधव यांच्या अध्यक्षतेखाली या कामाचे शुभारंभ करण्यात आले. याप्रसंगी माजी नगरसेवक श्रीनिवास कोंडी, सिद्धाराम चाकोते, ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी, माजी परिवहन समिती सभापती आनंद मुस्तारे, मंदिराचे पुजारी सिद्धाराम शिंगारे, ज्येष्ठ नागरिक शिवराया बुक्कानुरे मामा, प्रमिला स्वामी आदींची उपस्थिती होती.
आज मला खरंच विशेष आनंद होतोय की आज या ठिकाणी 2-3 वेळा इथून आलो, पण मी मंदिरात आलो नव्हतो. आज दर्शन या ठिकाणी मिळालं. जाधव साहेबांनी ज्या काही 2-3 सूचना सांगितलेल्या आहेत त्या नक्कीच तुम्ही पाठपुरावा करा, आम्ही आपण ते मार्गी लावायचा प्रयत्न करू. आणि पुन्हा एकदा आज या कार्यक्रमाला मला बोलवलं त्यासाठी मी आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. आणि रेवणसिद्धेश्वर महाराजांच्या चरणी मला माझं मस्तक ठेवण्याचा आज आणि आज श्रावण महिन्यातला आज रविवार आहे आणि पालखीचंही दर्शन घेता आलं, त्यासाठी सर्वांचा मी आभार व्यक्त करतो.
एक पवित्र अशा पद्धतीचं स्थान आहे. या ठिकाणी मोतीबाग म्हणून हा भाग प्रसिद्ध होता आणि त्यामध्ये हे मंदिर एक त्या प्रकारचे एक आकर्षक अशा पद्धतीने एक पवित्र असल्यामुळं या ठिकाणचं पावित्र्य जपणं हे आपल्या सगळ्यांचं काम आहे. या निमित्तानं या भागाचा विकास व्हावा म्हणून बरेच वर्षापासून धडपड होती, पण मला वाटतं आज श्रावणी रविवारच्या निमित्तानं, या पालखी सोहळ्याच्या निमित्तानं त्याचा आज आपल्या ओंबासे साहेबांच्या शुभ हस्ते या कामाला सुरुवात होते, हे आपल्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. वास्तविक पाहता साहेब, दुसरी एक मागणी, जे अनेक मागण्या त्यांनी केल्यात त्याच्यानंतर की हे देऊळ डेव्हलप व्हावं यासाठी देवस्थानही प्रयत्नशील होतं.
आम्ही कोणतंही निवेदन तुमच्याकडे आणल्या आणल्या तातडीनं तो मार्गी लागतो, हा माझा स्वतःचा अनुभव आहे साहेब. त्यामुळे या कार्यक्रमाचे निमित्तानं आपल्याला विनंती करतो साहेब, या ठिकाणचे या दोन तीन जे विषय आम्ही या ठिकाणी मांडलं त्या आपल्या माध्यमातून महानगरपालिकेच्या माध्यमातून ती सेवा आम्हाला मिळावी. आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब हे सातत्यानं सोलापूर शहराच्या विकासाबाबतीत सातत्यानं बारकाईने लक्ष ठेवून आहेत. येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणचा जो राहिलेला प्रश्न आहे, रस्ते असतील, पाण्याचे असतील, ड्रेनेज असतील, सन्मान्य आयुक्त साहेब देखील आपल्याला या ठिकाणी उपस्थित राहून आशीर्वाद रूपी या ठिकाणी या कार्यक्रमाला हजर आहेत. काडादी साहेबांचा तर सातत्यानं आपल्याला आशीर्वाद आहे.
या मंदिर परिसर सुशोभीकरण शुभारंभ प्रसंगी या परिसरातील नागरिक आणि भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पल्लवी माने यांनी केले, तर आभार आनंद मुस्तारे यांनी मानले.